हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे काय कारवाई क्रांतीचौक पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये आमच्या क्रांती त्यांच्या पथकाने आज मटन नामक जे ड्रग्स या शहरात विक्री केल्या जाते अशा ट्रक्सवर कारवाई केल्या गेलेली आहे आणि आता आम्ही दोन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे त्यांच्याशी विचारपूस करत आहोत या ड्रग्जमुळे या शहरातील बरेचसे जे यंगस्टर्स आहेत यूथ आहेत त्यांना जाता है करना या करण्यासाठी आम्ही करत राहू आज आम्हाला मिळालेली गोपनीय आमचे जे डी बीचे कर्मचारी आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की पैठण गेट रस्त्यावर एक इसम हा जे बटन ज्याला म्हणतात एन गोळ्या तर त्याची डिलिव्हरी घेण्याकरता येतो आहे तर आम्ही आणि आमच्या स्टाफही सापळा रचला आणि सापळाप्रमाणे जो संशय त्याला ताब्यात घेतलं तर तो त्याच्याजवळ ज्या बॅन केलेल्या आहे त्याच्या एनडीएनच्या सहाशे गोळ्या बाळगून मिळून आलेला आहे अंमली पदार्थ डी पी एसचा आणि त्याच्यानंतर पुढे पुढे अधिकाऱ्यांना बोलून योग्य ती पंचांसमक्ष पंचनामा करून कार्यवाही करण्यात आलेली आहे गुन्हा दाखल करण्याचं प्रक्रिया चालू आहे